हॅलो सर, रवींद्र शिताप बोलतो आहे, कोल्हापूर चंदगडवरून.
बोला बोला. हां हां हां.
हां, ते तुमच्याकडनं अमरकंद औषध घेतलेलं होतं. हां, मग त्याचा चांगला रिझल्ट पडलेला आहे.
क्या बात आहे, चांगला रिझल्ट भेटला तुम्हाला.
हां, चांगला रिझल्ट 3 महिने, 3-4 महिने झालेला आहे. ते मणक्याच्या गॅपसाठी
4 महिने कंटिन्यू खाल्ले. काय त्रास होता तुम्हाला?
ते सायटिका प्रॉब्लेम होता.
सायटिका. Okay okay.
हां, सायटिका.
किती दिवसात रिझल्ट भेटला?
रिझल्ट म्हणजे महिन्याला असा आस्ते आस्ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होत गेला, म्हणजे कमी कमी होत गेला.
याच्या आधी कुठे ट्रीटमेंट घेतली होती?
ट्रीटमेंट मी केली होती वडिलांची, पण ते काय झालं की ॲलोपॅथिकमध्ये केली होती, मग ते काहीच फरक नाही पडला. परत हां, ॲलोपॅथिकमध्ये केली होती.
आली पण.
त्याच्यानंतर परत ते आयुर्वेदिकमध्ये दुसऱ्यामध्ये पण ते मिशनीवर वगैरे हे करतात ना चेकअप, सुवा मारतात, ते पण थेरपी घेतली होती.
हां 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 हां.
पण ते तेवढ्यापुरती बरं वाटायचं, पण आणि त्रासच व्हायचा.
अच्छा, म्हणजे आता 3-4 महिन्यात किती टक्के रिझल्ट भेटला?
हां,
काय पूर्णच गेलं 100%?
म्हणजे सध्या 80% चांगलं.
80% आहे, म्हणजे अजून 2 महिने कंटिन्यू करा, म्हणजे अजून 100% भेटेल, बरोबर?
हां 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 हां, ओके ओके. आणि सर मला ना ते मानेची शीर दाबलेली आहे आईची.
नस दबलेली आहे.
हां, नस दाबलेली आहे, मग त्याच्यासाठी तुमच्याकडे कुठलं औषध आहे काय?
हां, आता हा जो त्रास कुणाला सांगितलं तुम्हाला होता, कोणाला होता?
मी आता जो सांगितला सायटिका प्रॉब्लेम तो वडिलांना होता.
जे आता वडिलांना देत आहे औषध, तेच औषध आईला पण थोडं थोडं द्या.
हां, होय काय?
हां, तेच औषध त्याच्यावर पण काम करतं.
हां हां, म्हणजे शीर दाबलेल्यावर, नस दाबलेल्यावर.
हो हो हो.
Okay okay. ते म्हणजे आत्ताच त्रास चालू झाला एक 2-3 महिन्यापूर्वी, मग ते किती महिन्याचा कोर्स करावा लागेल त्याला?
सध्या 1 महिना घ्या, महिन्याभरात फरक बघा, त्यांना म्हणून सांगा एक 6-7 महिने आपण करायचं आहे कोर्स.
हां हां हां, ओके.
6-7 महिने कंटिन्यू करायचं आहे.
हां हां, ओके ओके.
आता तुमच्या वडिलांना जो रिझल्ट भेटलेला आहे, फीडबॅक भेटलेला आहे, तो मला जरा व्हिडिओ करून पाठवून द्याल काय तुम्ही, अनुभव व्हिडिओ म्हणून?
हां हां.
आता कसं बऱ्याच लोकांना म्हणजे आपले व्हिडिओ बघतात, त्यामुळे लोक घेतात.
हां हां.
तुम्ही पण व्हिडिओ रिझल्ट बघूनच घेतलात ना, तसं बोललो.
होय होय, मी पण व्हिडिओ बघून, मी मेंबर पण आहे, म्हणजे सदस्य पण आहे याचा यूट्यूब तुमच्या याला.
छान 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 छान. वडिलांचं वय किती आहे बाबांचं?
तेव्हापासून मी ते नाही म्हणताना 70च्या आसपास आहे बघा, 70-72च्या आसपास आहे.
70च्या आसपास. कधीपासून त्रास होता हा बोलत?
तरी पण एक वर्षाच्या आसपास त्रास झालेला होता. मग ते तेव्हापासून ट्रीटमेंट चालूच होती, पण एकदम चालता पण येत नव्हतं, उठता पण येत नव्हतं, इकडे तिकडे उपचार.
ओके ओके ओके. मग आता एकदम व्यवस्थित येतं ना? चालता उठता येतं ना, बसता येतं ना?
आत्ता काम पण करायला म्हणजे पिंडी वगैरे जनावरांना वगैरे आणायला आहे व्यवस्थित.
क्या बात. छान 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 छान, एकदम.
आणि जो थंडाचा वगैरे एकदम त्रास व्हायचा, सकाळी उठल्यावर पाय दुखायचा वगैरे, ते आता कमीच झालेलं आहे, ते आता नाहीच.
बाबांचा एक फीडबॅक व्हिडिओ कॉल व्हिडिओ मला बनवून द्याल काय?
मी आता कोल्हापूरमध्ये असतो, वडील गावी असतात.
हां. बरं बरं बरं.
मग त्यामुळे आत्ता ते पॉसिबल नाही होणार, कारण कोण घरी नाही आहे दुसरा.
नाही, ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. हो, चालेल, काय हरकत नाही.
मग मी परत केव्हा गेलो की तुम्हाला मी आठवणीने हां, नक्की.
ओके. जर गेलात ना तर नक्की बनवून द्या. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, तुमच्यासारखे काही लोकांचे आई वडील असेल किंवा कोणी जे बरे झाले ना पेशंट, तर अजून लोकांमध्ये उत्साह येतो दुसऱ्या पेशंटमध्ये पण.
हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं.
ह्यासाठी मी मागत असतो.
नाही नाही, बरोबर आहे. आणि मी पण तेच 10-20 जणांचे असे व्हिडिओ तुमचे बघूनच, रिझल्ट बघूनच मी पण मागवलेलं होतं, बघूया म्हटलं एक वेळ मागूया म्हणून.
हो हो हो. हो हो हो.
मग ते मला चांगला फरक पडला. आणि मी बहिणीला पण मागवलेलं होतं त्याच्या अगोदर दोन वेळा, तिला पण तोच प्रॉब्लेम होता, तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, तिला पण चालता येत नव्हतं.
बरोबर बरोबर. हं, हं, हं.
हां, मग तिच्यानंतर मी तिचं हे बघून मी वडिलांना मागवलं आणि वडिलांना पण फरक पडलेला आहे.
हं. अच्छा, फरक पडला ना वडिलांना पण?
हां, वडिलांना पण फरक पडला.
हं, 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 हं.
मग ते आता जरासं आईचा प्रॉब्लेम झाला की मानेची नस दाबल्या, मग त्याच्यासाठी दुसरं औषध की हेच औषध वापरायचं ते तुम्हाला विचारलं.
हेच हेच अमरकंद असेल ना औषध तर तेच घ्या, पण शक्यतो माझ्यामते मागून घ्या तुम्ही, कारण का औषधं संपत आलीत आपली अमरकंद, मागून घ्या.
हां हां. हां हां, ओके ओके. हां हां, ठीक आहे ठीक आहे, चालते चालते, ओके.
ओके, सेपरेट आईसाठी मागून घ्या, मग काय होईल माहिती आहे का, मग गॅप होणार मग.
ओके ओके. हां हां, ओके ओके, चालते, घ्या मागवतो.
ओके.
आणि ते सर ब्राह्मी तुमचं जे औषध आहे ना, हां, मग ते काम काय करतं आहे औषध काय?
ब्राह्मी पण आहे ना आपल्याकडे. ते औषध जे आहे ना अमरकंद औषध, सॉरी ब्राह्मी औषध, ते मेमरीवर काम करतं, ब्रेन पॉवर वाढवतं, स्मरणशक्ती वाढ होते.
हां हां
एखाद्याला टेन्शन, डिप्रेशन वगैरे असतं, अनेक विचार येत असतात, ते विचार घालवण्याचं काम ते आपलं औषध करतं.
हां हां. हां हां. Okay okay. मग ते लहान मुलांना किती वयापासून कितीपर्यंत चालतं आहे?
चालतं, अगदी लहान वयापासून ते अगदी मोठ्या व्यक्तींना पण चालतं.
चालतं आहे काय?
हो हो.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालतं आहे घ्या.
चालेल.
मी ऑर्डर वगैरे टाकतो एक दोन दिवस.
हो, चालेल.